थोडक्यात आपण आपलं मनोगत व्यक्त करा.
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, संत रोहिदास महाराज यांना अभिवादन करून आज सातारा जिल्ह्याच्या ठिकाणी चर्मकार आघाडीचा हा मेळावा नियोजित करण्यात आला. सतीश रावखंडे यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रमाचे मार्गदर्शक आणि आमच्या सर्वांचे आणि आपल्या सर्वांचे सन्माननीय नेते, बहुजनांचे हृदय सम्राट, दीनदलितांचे आदरणीय ramdas athvle साहेब, त्याचप्रमाणे आपल्या फलटणचे आमदार साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आमचे सुनील सरगोट, जिल्ह्याचे अध्यक्ष अशोक बापू गायकवाड, मातंग आघाडीचे अध्यक्ष किशोर गावकाडे, त्याचप्रमाणे आज या ठिकाणी सतीश रावखंडे आलेले सर्वच मान्यवर बंधू आणि बहिणींनो, आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं हा रिपब्लिकन पक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या खुल्या पत्रावर आधारित असणारा हा रिपब्लिकन पक्ष की ज्या डॉक्टर बाबासाहेबांनी दीनदलित बहुजनांसाठी आयुष्यभर काम करून हा पक्षाची स्थापना झाली आणि त्या पक्षाचं नेतृत्व सन्माननीय ramdas athvle साहेबांच्याकडे आहे. बाबासाहेबांचे विचार दीनदलित, देश, राज्य, प्रत्येक गाव पातळीवर दीनदलितापर्यंत त्यांचे विचार पोहोचवण्याचं काम आजपर्यंत ramdas athvle साहेबांनी केलेलं आहे. ramdas athvle साहेबांनी कधी जात धर्म हे असं कधीच काय कुठलं डोक्यात ठेवलेलं नाही. आठवले साहेबांच्या कार्यालयात जर गेलं तर त्यांच्याकडे अशी एवढी मोठी लाईन असते की त्यांना ते कधीही कुणाला विचारत नाहीत की हा माणूस कोण आहे किंवा काय नाही, ते दिवसभर कामच करत असतात. त्यांनी त्यांचं पूर्ण आयुष्य त्या रिपब्लिकन पक्षाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर त्यांनी आजपर्यंत संपूर्ण आयुष्य हे या समाजामध्ये अर्पित केलेलं आहे. असा हा नेता गोरगरिबांच्या अडीअडचणी समजून घेणारा, दिलेल्या वेळेला कसलीही अडचण आली, काही झालं तरी athvle साहेबांना दिलेले कार्यक्रम ज्या त्या ठिकाणी अटेंड केलेले. मित्रांनो, आज या ठिकाणी चर्मकार आघाडीचे सतीश रावखंडे हे पश्चिम maharashtra चे अध्यक्ष आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी चर्मकार समाज चांगल्या संख्येनं आज रिपब्लिकन पक्षामध्ये आलेला आहे. बऱ्याच ठिकाणी त्यांनी त्यांचे कार्यकर्ते उभे केलेले आहेत. साहेबांनी अनेक आघाड्या उभ्या केलेल्या आहेत. त्याचबरोबर मातंग आघाडी आहे. maharashtra साहेबांसारखं नेतृत्व कुणालाही मिळणार नाही, म्हणून माझी सर्व बंधू बहिणींना एक विनंती आहे आणि या ठिकाणी आलेल्या सर्व जाती धर्माच्या लोकांनाही माझी विनंती आहे की आपण सन्माननीय ramdas athvle साहेबांच्या रिपब्लिकन पक्षामध्ये काम करून आपल्या समाजाचा विकास करून घ्यावा आणि समाजाला कुठेतरी एक न्याय देण्याचं काम करावं. आणि समाजाला न्याय देणारा हा एकमेव नेता आहे की ज्याचा अख्ख्या maharashtra त नाही देशामध्ये नाव आहे, ते ramdas athvle साहेब आहेत. या ठिकाणी मी एवढंच सांगतो, कारण मला बरंचसं काय मांडायचं होतं, पण साहेबांना परत पुढे जायचं आहे, दिल्लीला पोचायचं आहे. मी एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय maharashtra, जय लहुजी.
सन्माननीय आमदार दीपक चव्हाण साहेब, आपणास विनंती करतो की आपलं मनोगत आपण थोडक्यात व्यक्त करावं.
Republican Party of India Athawale यांच्या अध्यक्षतेखाली संत रविदास महाराज प्रसारक मंडळ यांच्या राजेंद्र साहेब, कार्याध्यक्ष पश्चिम maharashtra RPI, जिल्हाध्यक्ष सातारा देवेंद्र ननावरे, दत्ताभाऊ कदम या कार्यक्रमाचे आणि सर्वांची नावं घेण्यात देखील व्यक्त करतो, वेळ खूप झाला आहे. सतीश रावखंडे यांचे सर्व सहकारी, सर्व जिल्ह्यातून आणि राज्यातून आले सर्व समाज बांधव, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत रोहिदास महाराज, अण्णाभाऊ साठे या सर्वांच्या प्रतिमेला अभिवादन करतो. या ठिकाणी सतीश रावखंडे सर्व समाज एकत्र आणण्याचं काम त्यांनी केलंय आणि सातत्याने त्यांचा प्रयत्न असतो की हा समाज एकत्र आला पाहिजे, आपण विचारांची देवाणघेवाण केली पाहिजे, आपल्या सर्वांच्या सुखदुःखाची इथं चर्चा झाली पाहिजे आणि सर्वांनी मिळून आपले सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न केला पाहिजे. यासाठी सातत्याने ते प्रयत्न करतात आणि दरवर्षी काही ना काहीतरी ते मेळावा आयोजित करतात. आज या ठिकाणी हा भव्य मेळावा आयोजित केला आहे. माझी अपेक्षा आहे मेळाव्यातून की आपण सर्वजण एकत्र येऊन आपल्या सर्वांच्या प्रश्नाबाबत चर्चा करून त्यातून एक अतिशय चांगला मार्ग योग्य शोधून आपल्या सर्वांचा, आपल्या समाजाचा, आपल्या समाज बांधवांचा विकास कसा होईल, प्रगती कशी होईल यासाठी आपण सर्व प्रयत्न करूया असा निश्चय आपल्या सर्वांनी इथून करावा अशी मी आपल्याला विनंती करतो.
या ठिकाणी संत रोहिदास महाराज जयंती साजरी करतोय आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की संत रोहिदास महाराज असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू द्या, अण्णाभाऊ साठे असू द्या, इतर शिवाजी महाराज असू द्या, या सर्वांनीच आपल्या सर्वांना समतेचा संदेश दिलाय. या सर्वांनी सांगितले की मानव ही एकच जात आहे, पण आपण सर्वांनी जातीभेद निर्माण केले आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने हा मानव जाती जातीमध्ये विभागला गेला आणि या सर्वांनी एकत्र आणण्याचं काम आपल्याला करायचंय. आणि हीच खऱ्या अर्थाने संत आपल्याला सर्वांना अधिकार दिले, न्याय हक्क दिला, पण तरी सुद्धा आपण जागरूक नसल्यामुळं आपण तो हक्क न्याय हक्क आपल्याला मिळवू शकत नाही, जेवढा पाहिजे तेवढा आपल्याला मिळत नाही. आणि आजही या समाजामध्ये आपल्याला सातत्यानं अन्याय होण्याची भावना आपल्या निर्माण होते. याचं कारण आपण एकत्र येत नाही. आणि आपल्या बाबा आंबेडकरांनी संदेश दिलाय, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. संघर्ष केल्याशिवाय आपल्याला कुठलंही काही मिळणार नाही. मी एकच सांगेन, athvle साहेब आजचे आपल्या देशामध्ये सामाजिक न्याय म्हणून काम करतायत आणि अतिशय सर्वांना बरोबर घेऊन तर कुठल्याही जातीचा याचा विचार न करता जो समाज, जो माणूस जो उपेक्षित आहे, जो मागास आहे, त्या सर्व लोकांना प्रगतीवर आणण्यासाठी athvle साहेब प्रयत्न करतायत. मी आपल्या सर्वांच्या वतीने मनापासून धन्यवाद देतो. असे चांगले काम तुम्ही या समाजासाठी करताय, मराठा लोकांसाठी करताय, असंच आपण काम करावं. आपला सर्व समाज तुमच्यासोबत निश्चितपणे आहे. असं त्याचे अध्यक्ष आहेत, बापू वेगळ्या पक्षाचे आहेत, अध्यक्ष आहेत, बाकी वेगळे पक्ष आहेत, मी वेगळ्या पक्षाचा आहे, राष्ट्रवादी पक्षाचा आहे. पण तरी सुद्धा मी एकच सांगेल, अधिक वेळ न घेता आम्ही सर्वजण आपल्या सर्वांसाठी, आपल्या न्यायाचं रक्षण करण्यासाठी, आपल्या न्याय मिळवून देण्यासाठी, आपल्या सर्वांची प्रगती करण्यासाठी आम्ही सर्व कटिबद्ध आहोत, एवढ्या ठिकाणी सांगतो. आणि आपल्या मेळाव्यात एकच विचार घेऊन जावा की आपण सर्व एकमेकांना सहकार्य करून आपल्या सर्वांनी एकत्र येऊन जर काम केलं तर निश्चितपणे आपल्याला निश्चितपणे आपले प्रयत्न राहणार नाही आणि त्यासाठी सर्वांनी काम करावं. एवढ्या ठिकाणी आम्ही सर्व आपल्या सर्वांच्या सोबत आहोत, एवढ्या ठिकाणी सांगतो आणि आपल्या सर्वांना कार्यक्रमाच्या शुभेच्छा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद आमदार साहेब. यानंतर मंत्री महोदयांना, athvle साहेबांना मी मुद्दाम आठवण करून देऊ इच्छितो. 5000 वधूवरांची नोंदणी, 150 विवाह यशस्वी, आणि हे करताना कुठून तरी अनुदान, निधी, कोणतरी मला पैसे दिल्याने करायला भाग पडेल ही कुठलीही भावना मनात न ठेवता तुम्ही घालून दिलेल्या आदर्शावरती संत शिरोमणी रोहिदास महाराजांचे संस्कार घेऊन स्वतःच्या खिशातून जेवढं यथाशक्ती करता येईल तेवढं संपूर्ण तरुणांना बरोबर घेऊन करण्याची जबाबदारी ज्या सन्माननीय सतीश रावखंडेंनी केली त्यांचा एक सत्कार आपल्या हस्ते व्हावा आणि मग आपण आपलं मनोगत व्यक्त करणार आहोत. सर्वांना विनंती आहे, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण हा सत्कार करतोय. मंत्री महोदयांच्या हस्ते शाल श्रीफळ सतीशराव रावखंडे यांचा.
RPIच्या महाराष्ट्राचे चर्मकार आघाडीचे प्रदेश अध्यक्ष म्हणून ते काम करतायत. बापू, तुम्ही सगळ्यांनी मिळून जी काही मोड बांधलेली आहे ही एकजूट या महाराष्ट्रामध्ये दाखवून देण्यासाठी हा आजचा सत्कार आहे आणि या सत्काराला जोरदार टाळ्या वाजवून आपण सगळ्यांनी साथ देऊया. मन, मनगट आणि मस्तक हे शाबूत जर ठेवलं तर दातृत्व काय असतं, कर्तृत्व काय असतं हे कळतं. आणि सतीशराव दोन शब्द उतराईचे कृतज्ञतेचे आपण व्यक्त करायचे. सतीशराव भिडे.
Republican Party of India Ramdas Athawale गट यांच्या वतीनं जे लोक या प्रमुख पाहुणे रामदास साहेब, जे athvle साहेब, केंद्रीय मंत्री दीपक चव्हाण, अशोक बापू गायकवाड, अण्णाभाऊ साठे आणि माझे तमाम बंधूंनी भगिनींनो, तुम्ही या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल मी मनापासून तुमचे अभिनंदन करतो, ऋणी आहे. आणि मला रामदास साहेबांना एवढीच विनंती आहे की जे आपले नेटकॉम जे आहे त्या नेटकॉमच्या ज्या अटी मान्य अटी ज्या आहेत, ज्या अटी जो सामान्य व्यक्ती जातो कर्ज मागायला त्याला शेतकरी म्हणून त्याला जामीनदार लागतो, तो जामीनदार कोण होत नाहीये आणि त्याच्यावर बोजा चढवला जातो. एकच माझी मागणी, एक आणि दोन मागणी आहे, तर ते बोजा चढवायला ज्यानं कर्ज काढलेलं आहे त्याच्यावर बोजा चढवा आणि जो शेतकरी आहे त्याला तुम्ही सोल द्या, हे कायद्यात तरतूद करा. आणि दुसरी एक मागणी आहे की हे जे प्रकरण जे होतं ते बँकेत अडवलं जातं, तेवढं तुम्ही सॉल्व्ह करा. आणि तिसरी मागणी आहे, जे संत रविदास महामंडळ आहे, जेवढे महामंडळ आहे त्याला कमीत कमी 1 ते 1.5 महिन्यामध्ये सगळं प्रकरण झालं पाहिजे. तिथं 2-2 3-3 2.5-2.5 वर्ष लागत्या. एवढ्या तीन मागण्या मान्य करतो. जय रविदास, जय maharashtra, जय हिंद.
athvle साहेब, तुम्ही असला की किती चैतन्य येतं लक्षात येतं ना आपल्या सगळ्यांच्या. यानंतर जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया सन्माननीय केंद्रीय मंत्री महोदय रामदासजी athvle साहेब यांचे आचार विचार संस्कार आणि मनोगत ऐकण्यासाठी मार्गदर्शनासाठी आपण इथे उपस्थित आहोत.